पंचायत समिती गणात काम करण्याची आपण संधी द्यावी.
पक्षाने तुम्हालाच का उमेदवारी द्यावी?
पंचायत समितीच्या ज्या काही योजना आहेत त्या अजून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्यांना माहितच नाही की पंचायत समितीमधून आपल्याला काय मिळतं आणि काय
काय मिळेल? नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू झाली असून दिनांक सोळा जानेवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुरुवात झाली आहे. बारामती पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आता आपल्या समवेत आहेत निंबूत गणातून इच्छुक उमेदवार असलेले वाघेवाडी येथील जितेंद्र सकुंडे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगता आमच्या प्रेक्षकांना, तुमचा परिचय द्या आणि तुमची राजकीय पार्श्वभूमी सांगा.
अं, माझं नाव जितेंद्र चंद्रकांत सकुंडे. मी एक वाघवाडी गावातील सर्वसामान्य कुटुंबातून खरं तर राजकीय माझी सुरुवात दोन हजार सतरा साली झाली. दोन हजार सतरा साली मी माझा खरा वार्ड आहे तीन नंबर वार्ड. मी दोन हजार सतरा साली प्रथमतः दोन नंबर वार्डमधून उभा राहून मी निवडून आलो. त्यानंतर मला ग्रामपंचायतमध्ये पाच वर्ष उपसरपंच पदाचे काम करण्याची संधी मिळाली. तिथून दोन हजार बावीसच्या इलेक्शनला पुन्हा मी तीन नंबर वार्डमधून उभा राहिलो. पुन्हा आता चालूला मी सदस्य आहे ग्रामपंचायतमध्ये. आणि राजकारणाची व समाजकारणाची आवड असल्यामुळे मी अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून निंबूत गणातून पंचायत समितीची उमेदवारी मागितलेली आहे. काल दादांनी बारामती राष्ट्रवादी काँग्रेस भवन येथे मुलाखती घेतल्या. मी स्वतः मुलाखत दिली. दादांना मी स्वतः दादांनी स्वतः मुलाखत घेऊन मी दादांना स्वतः सांगितलं की मी दहा वर्ष ग्रामपंचायतीमध्ये आत्ताच आठ वर्ष झाले, दोन टर्ममध्ये ग्रामपंचायतीमध्ये काम करतोय. मला पंचायत समिती गणात काम करण्याची आपण संधी द्यावी. दादांकडे काल मा मुलाखत दिली, मागणी केली. आता बघू पुढं काय होतंय ते.
पक्षाने तुम्हालाच का उमेदवारी द्यावी असं वाटतं?
हा पण महत्वाचा प्रश्न आहे. पक्षाने उमेदवारी मलाच का द्यावी?
कारण बरेचसे लोक इच्छुक आहेत.
प्रत्येकाची नाही,
माझ्या माहितीप्रमाणे काल निंबूत गणातून जवळपास सोळा जणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीची मागणी केली आहे.
बरोबर आहे. काल माझ्या बरोबर अजून पंधरा जण, सोळा जण इच्छुक आहेत पंचायत समिती गणातून, निंबूत गणातून. पण एक सर्वसामान्यातील कुटुंब, राजकीय पार्श्वभूमी नाही आणि कुठंतरी एखाद्या नव्या पिढीला किंवा नवीन चेहऱ्याला दादांनी संधी द्यावी असं काही कोणी अ, नवीन अ, की जुना जरी असला तरी पहिल्यांदा त्याला काही अ, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो अशी काही त्याची माहिती नसते. पण एकदा तुम्ही त्यात उतरला ते हळूहळू माहिती होती व जे सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे किंवा आपले वयोवृद्ध आहेत, अ, महिला आहेत, ज्या त्यांच्या योजना आहेत, ज्या ग्रामपंचायत कडून सुद्धा आता आम्ही त्यांना त्या ल- राबवतोय.
राबवताय म्हणजे ते
पण त्याच्या व्यतिरिक्त ज्या पंचायत समितीच्या काही योजना आहेत मोठ्या प्रमाणावर ते राबवता येतील.
मोठ्या प्रमाणावर राबवता येते.
अं, गावं मोठी आहेत, अं, खेड्या वस्त्या आहेत. आपलं काय हा भाग शहरी भागात येत नाही अजून सुद्धा, आपण ग्रामीण भागातच राहतो. आणि प्रत्येक अजून मूलभूत गरजा अशा पाहिजे अशा जरी अजितदादांनी, मी म्हणतो आज बारामती तालुक्याचा आज महाराष्ट्रातील सर्वात अं, विकसित तालुका बारामती, अं, बारामती शहर आहे, बारामती ग्रामीण भाग आहे. पण अं, दादा आणखीन विकास म्हणलं तर गावचा किंवा रस्ते, पाणी, ड्रेनेज हे करू शकतात. पण जे वैयक्तिक लाभाची योजना आहेत ज्या काय आहेत त्या दादांच्या मार्फत जो दादा उमेदवार देतील, जो त्या पंचायत समिती पंचायत समिती असो, जिल्हा परिषद, जो उमेदवार आहे ते त्यालाच ते तिथपर्यंत जाऊन हे करायचे, राबवायचे.
वैयक्तिक हम्म. राबवायचे. आता तुम्ही ज्या गणातून उमेदवारीची मागणी केली आहे त्या गणातील मूलभूत प्रश्न काय आहेत लोकांचे आणि ते प्रश्न तुम्ही कसे सोडवणार?
मूलभूत प्रश्न म्हणलं तर अं, वैयक्तिक लाभ किंवा काही आज शेतकऱ्यांसाठी आज अं, तुमचे अं, शेतीचे काही अवजार आहेत, शेतीची शेती उपयुक्त जे काही पाईप आहेत किंवा पशुसंवर्धन आहे, अं, आरोग्य शिबिर आहेत, की ज्या पंचायत समिती जेवढ्या प्रमाणात तुम्हाला पंचायत समिती काय काय अजून पंचायत समितीच्या ज्या काही योजना आहेत त्या अजून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेल्या नाही.
काय अं, शेतकऱ्यांसाठी काय योजना असतील, महिलांसाठी, आरोग्यासाठी असतील, पशुसंवर्धन असतं, आरोग्य शिबिर असतं,
त्यांना माहितच नाही की पंचायत समितीमधून आपल्याला काय मिळतं आणि काय नाही, हे अजून त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही.
काय मिळतं? हा, हे हे कल्पना नाही. म्हणजे त्या अं, त्या मेंबरचं किंवा ते निवडून येणाऱ्या उमेदवाराचं काम आहे ते तिथपर्यंत पोहोचवणं,
त्या ज्या जो उमेदवार निवडून आलाय, जो पंचायत समितीमध्ये निवडून दिलेला आहे जनतेने, त्यांनी त्याचं काम आहे की जनतेपर्यंत पोहोचून हा त्यांचा योजनांचा लाभ मिळवून किंवा ह्या यो- ही योजना कुणासाठी की बाबा म आता आज अं, आपल्या म, जो पंचायत समिती गण येतो त्या सहा गावामध्ये म्हणजे बारा बलुतेदार लोक राहतात.
त्या योजनांचा त्यांना लाभ मिळवून देणे. हो.
प्रत्येक कास्टसाठी एक वेगळी योजना आहे, ती म, सर्व क- शेतकऱ्यांसाठी वेगळी किंवा वयोवृद्ध महिलांसाठी वेगळी, अं, वयोवृद्ध पुरुष त्यांच्यासाठी वेगळी, काय ज्या योजना असतील ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्या बारामती पंचायत समितीमधून त्या पंचायत समितीच्या मार्फत आपण त्यांच्यापर्यंत जाऊन तळागाळापर्यंत त्या राबवण्याचा प्रयत्न करू.
कट कर. आता हा जर तुमच्या गणामधून तुम्ही इच्छुक आहात लिंबूत गणामधून, हा गण भविष्यात आदर्श करण्यासाठी तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे?
हा पण महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर अं, माझा जनसंपर्क म्हणलं तर या पंचायत समिती गणात, ह्या गणात खंडोबाचीवाडी, कर्दळवाडी, निंबूत, वागळवाडी, अं, वानेवाडी, मुरुम आणि वानेवाडीचा काही मुळशी भाग आहे. ह्या पूर्ण गणात माझा जनसंपर्क वयोवृद्धांपासून ते युवकांपर्यंत चांगला आहे. संघटन माझं युवकांचं चांगलं आहे. मी जरी ग्रामपंचायतीमध्ये आठ वर्षाला काम करतोय, पण त्याच्या अगोदर सुद्धा समाजकार्य, अं, समाजकारणात किंवा युवकांच्या संघटन संघटन करणं यात मी अं, बरेच वर्ष आम्ही काम केलेलं आहे. संपर्क चांगला आहे. मला खात्री आहे की जर दादांनी माझा विचार केला तर मी या गाणातून शंभर आणि एकशे टक्के चांगल्या मताधिक्याने निवडून येऊ शकतो.
अ, हे होते बारामती पंचायत समितीसाठी निंबूत गावातील इच्छुक असलेले उमेदवार जितेंद्र सकोंडे. <clears throat> जितेंद्रजी, भावी वाटचालीस तुम्हाला सोमेश्वर रिपोर्टकडून शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.